हां.
मी हनुमंत जयवंतराव ताटे, राहणार सावरगाव निपाणी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मी 2-2.5 वर्षापासून पोटाच्या आणि पचनासंबंधीच्या आजारामुळे त्रस्त होतो. मी नांदेड येथे, मुखेड येथे खूप ठिकाणी मी माझ्या पोटासाठी आणि पचनासंदर्भात मी बऱ्याच ठिकाणी दाखवलो, पण मला काही 2-2.5 लाख रुपये माझा खर्च झाला असेल, पण मला कुठल्याच पद्धतीचा काही फरक पडला नव्हता. औषध गोळ्या संपेपर्यंत ठीक वाटायचं, त्यानंतर पूर्वीप्रमाणेच त्रासाला सुरुवात व्हायची. त्यानंतर मला माझ्या मित्राकडून बनवस येथील डॉक्टर स्वामी यांच्याबद्दल माहिती मिळाली आणि मी एक महिन्यापूर्वी साहेबांकडे येऊन ट्रीटमेंट घेतली. मला आज 80% या ठिकाणी ह्या ट्रीटमेंटमुळे माझ्या बिमारीवर फरक पडलेला आहे आणि आता अन्नपचन, पोटदुखी एकदम मला आराम वाटतो आहे. त्यासाठी मी या पचनासंदर्भात तर झालं, वय 45च्या आसपास, पण मला पचनामुळं वजन कमी झालेलं होतं. या ठिकाणी आल्याच्यानंतर 4 किलो वजनामध्ये मला फरक जाणवतो माझ्या आणि तब्येतीमध्ये माझी सुधारणा भरपूर झालेली आहे आणि मी या ठिकाणी साहेबाच्या उपचाराबद्दल आनंदीसुद्धा आहे.
त्रास काय व्हायचा पूर्वी तुम्हाला?
पूर्वी मला पोट दुखायचं सर.
शौचाला?
शौचाला 3-4 वेळेस दिवसभरातून जायचं. पाणी जरी पिलं तर संडासला जावंच लागायचं. पण आता मला नैसर्गिकरित्या मी एकच वेळेस सकाळी संडासला जातो.
आता? म्हणजे होमिओपॅथिक विलाजाने तुम्हाला 80% फरक पडला.
80%, 80%.
हां, आपला आजार सांगतो. आपल्याला लिव्हर सिरोसिस सांगितलं होतं, बरोबर?
हं, हं,
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला लिव्हर शोज अल्टर इकोटेक्चर होतं, क्रोनिक लिव्हर पॅरेन्कायमल डिसिजेस पण होता.
हं, हं,
हा स्मॉल लिव्हर हिमोअँजिओमा होता लिव्हरला, म्हणजे गाठ होती रक्ताची.
हं, हं,
आणि माइल्ड स्प्लिनोमेगॅली पण, स्प्लिनला पण सूज होती.
हं,
आणि पोर्टल when कॅव्हेरिनोमा पण होता तुम्हाला पोर्टल व्हेनला.
हं, हं.
आणि गॉल ब्लॅडर शोज ओडेमा, म्हणजे पित्ताच्या पिशवीला सूज पण होती.
हो.
असे बरेच आजारामधल्या ऑर्गनला सूजन होते, त्याच्यामुळे हा प्रकार व्हायचा. एकदा जेवलं की पाणी जरी पिलं तर सारखं शौचाला जावं लागायचं.
हो, जायला लागेल.
तर तुम्हाला होमिओपॅथीने एकाच महिन्यामध्ये किती टक्के आराम वाटला?
80%.
80%. म्हणजे तुम्ही इथून समाधानी आहेत?
बिलकुल समाधानी आहे मी.
ओके, धन्यवाद. छान बोलला.